tiger group सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
एक मिनिट. हां बोला.
हा सचिन भाऊ आहेत का?
हा बोलतोय, बोला.
जे tiger म्हणा भाऊ.
जय tiger.
हा भेटायची इच्छा होती भाऊ तुम्हाला.
हा?
भेटायचं होतं तुम्हाला भाऊ, आपली इच्छा आहे भेटायची तुम्हाला.
भेटायची इच्छा आहे का?
हा मी समाधान मुगडे बोलतोय.
कुठून?
जालना जिल्ह्याहून बोलतोय भाऊ.
बर.
शिवाजी भाऊच्या नावाखाली काम करतोय, शिवाजी गोरगरिबाला मदत भाऊ.
बर बर. शिवाजी भाऊ गाडवे का?
हा गावडे.
बर बर बर. करा करा, काय हरकत नाही. काय काम करता तुम्ही तिथे?
हा मी काम सध्या आता वॉचमॅनचं करतोय भाऊ पुण्यामध्ये.
बर बर बर.
हा.
पुण्यामध्ये का?
हा पुण्यामध्ये हडपसरला.
बर, प्रॉपर कुठल्या जालना जिल्ह्यामध्ये?
हा पिंपरखेडा तालुका मंठा जालना जिल्हा येतो सर भाऊ.
पिंपरखेडा का?
हा.
बर बर.
ध्यान आलं तर मी शिवाजी भाऊला म्हणलं होतं बोलणं का बोलायचं म्हणलं, सचिन भाऊ ते म्हणले एखाद्यावर बोलणं करून देतो, पण आज योगा योग लागला भाऊ तुमचा कॉल.
हम्म, हम्म.
हा.
बर बर बर.
तर मग एक अडचणी कोणाचा दूर करतो असं गोरगरिबाला तुमच्या नावाखाली तुमचं नाव कमवायचं भाऊ आपल्याला.
हम्म, हम्म.
तुमचं नाव कमवायचं आहे तानाजी भाऊचं आपल्याला.
हम्म, हम्म.
हा.
मग काय म्हणता बाकी?
बाकी मजाच आहे भाऊ.
हम्म?
तुमच्या आशीर्वादाने चांगले बघा भाऊ, तुमचा आशीर्वाद राहू दे आपल्याला लहान भाऊ म्हणून. सोमवारी कार्यक्रम आहे वाटतं ना, यायचे तानाजी भाऊला भेटायला येईन तुम्हाला भाऊ.
बर बर बर. काय हरकत नाही, काय हरकत नाही.
आपल्याला फोटो काढायचे तुमच्या संग भाऊ.
बर बर बर. कुठलं प्रॉपर का मंठा तालुका का?
हा मंठा तालुका येतोय.
बर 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 बर.
हा जालना जिल्हा येतोय.
बर, वॉचमॅनचं काम करताय का?
हा वॉचमॅनचं काम करतो भाऊ.
बर बर. मुलं किती तुम्हाला?
हा दोन मुली न एक मुलगा आहे.
बर, कुठं पुण्यात असतात का इकडे गावाकडे?
हा मी पुण्यातच असतोय भाऊ.
पुण्यात असतात का?
हा पुण्यात असतो. आता आई वडिलाचं दुःख लागलं म्हणून गावाकडे आलेले आता 2 दिवस झालं बघा.
बर बर. त्यांचे शिक्षण वगैरे त्यांचं?
मुलीचं का?
हां.
शिक्षण गावाकडेच मुलं शहरात.
बर बर. आणि इकडे पुण्यात आहे म्हणालो की तुम्ही तर?
हा. काय म्हणले?
पुण्यात आहे म्हणालो की तुम्ही तर?
हा पुण्यातच आहे, पण तिकडे गावाकडे राहतात ना आई वडिलाकडं लेकरं.
असं आहे का?
हा शाळामध्ये तिकडेच राहतात, गावातल्या शाळात टाकलेलं आहे.
हां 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 हां.
हा इकडं पैसा लागतोय ना आपलं, तर म्हणजे आपल्याला पगार कमी आहे, आपल्याला जरा 10-12 हजार रुपये पगार आहे.
बरोबर बरोबर. छान आहे ना.
हा त्याच्यानं त्याच्यानं आपल्या लेकरं तिकडे शाळेत टाकलेली.
कुठे?
गावाकडे पिंपरखेडला.
बरं बरं. तुम्ही तुमचं आणि ते शिवाजी गाडवेचं कधीपासून परिचय आहे?
लय दिवसापासून आहे भाऊ, त्याला 2-3 वर्ष, 2-3 महिने झालं समजा, 2-3 महिने होऊन गेले त्याला.
बर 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 बर.
हा, शिवाजी भाऊचं भीमराव येगडे त्याचं मग आधीपासून कॉन्टॅक्ट होता भीमरावचं. मग भीमराव भाऊ नाहीत का येगडे?
हां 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 हां. हां हां, भीमराव, हां हां.
हा, ते भीमा भाऊचं आपलं आणि त्याचा प्रश्न आपलं लय दिवसापासून आहे.
बरं बरं. किती पेमेंट आहे तुम्हाला?
हा,
पेमेंट किती आहे म्हणलं तुम्हाला?
पेमेंट भाऊ आपल्याला कमी आहे सध्या, मी नवीन लागलेलो आहे ना आता तिथं वाचमी.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां.
हा, 10-12 हजार रुपये समजा आहे आपल्याला पेमेंट.
बर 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 बर.
आणि एक टाईम शेटकडे जेवण आहे,
एक टाइम?
त्या मालकाकडे जेवण आहे शेटकडे.
अच्छा, आणि एक टाइम?
एक टाईम आपल्या घरी,
बरं बरं बरं. आणि एक टाइम?
एक टाईम सकाळचं तिकडेच असतंय कामावर, तिकडेच मालकात तिकडून.
एक दोन टाइम जेवण करता, एक टाइम करता?
एकच टाईम करतो भाऊ मी जेवण.
अच्छा, बर.
सकाळचं 12 वाजता जेवण करतो तर संध्याकाळीच 11 वाजता ड्युटी होऊन गेलं की.
हं, हं. अच्छा अच्छा.
दिवसभराची ड्युटी असते ना.
बरोबर.
आता मग संध्याकाळी दुसरा वॉचमॅन आला की आपल्या 7ला जायचं आणि जेवायचं आणि झोपायचं.
हं, हं.
तुमचा कधीतरी फोन लागत नाही भाऊ. ह्यो
हां,
हे नंबर तुमचा म्हणला यूट्यूबला नंबर असतोय ना, ते तुमचा ह्यो नंबर.
चालूच आहे, चालूच आहे.
तुमचा नंबर ह्यो कधीतरी लागतोय, कधीतरी कॉन्टॅक्ट होत आहे.
चालू असतो, काहीतरी नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे असं होतं.
याच्या अगोदर आपलं बोलणं झालं का ना भाऊ?
नाही.
हा, त्याला 2-3 वर्ष हे समजा हा 5 महिने होऊन गेलं बघा. त्याच्या अगोदर तुम्हाला मी कॉल केला होता, आपली बहीण नांदायला नेली नव्हती त्यानं मेवण्या ना, तर तुम्ही धाडली होती बघा.
हं, हं. अच्छा अच्छा अच्छा. बरं बरं बरं.
हा, त्यापासून तुमचा नंबर आहे माझ्याकडे.
असं आहे का?
हा, ते तुम्हाला यूट्यूबहून काढून फोन लावला होता, तर तुम्ही मेवण्याला बोलले होते, ते दारू पित होता मेवणा, तर तुम्ही बोलले तर तेव्हा पण दारू पित नाही ना, आता चांगला राहिला बघा.
हं, हं. हां हां.
मग तेव्हापासून तुमचा नंबर फिट करून घेतलेला मी.
बर बर.
तुमचं स्टेटस ठेवलंय भाऊ मी.
बरं बरं. छान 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 छान.
तुमची आवड मला भेटायची लय आवड आहे भाऊ तुमची.
भेटू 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 भेटू.
तुमचं पुन्हा रोज हेडेव आहे पाहतोय, रोजचे रोज तुमचे हेडेव बघतोय,
बर बर बर.
रोजचे रोज बघत बघा.
बर बर.
शिवाजी भाऊचे बघत रोजचे रोज हेडेव.
हं, हं, हं.
15 तारखेला बड्डे भाऊ आपला.
बर बर. हॅपी बर्थडे तुम्हाला.
तुम्हाला बड्डे आपला का येतो भाऊ तुमचा बड्डे?
14 ऑगस्टला.
14 ऑगस्टलाच नाही येतो भाऊ तुमच्या बड्डेला.
हं. हो ना, हो ना. चालेल ना, चालेल.
धाराशिव किती लांब आहे भाऊ आपलं गाव?
हां.
धाराशिव किती लांब आहे पंढरपूर?
पंढरपूरहून धाराशिव येईल एक 150-200.
बर बर बर. कर्म जरा मी कधी आलेलो नाही तिकडे धाराशिवला तिकडे.
बर बर.
करमाळ्याला आलतो एकदा मी.
हं, हं.
करमाळ्यात ते आपला भाऊ आहे ना तिथं कामाला, त्याच्यानं आलतो मी तिकडं.
हं, हं.
2-3 महिने झाले त्याला आलेलो मी.
बर बर.
हा आता सोमवारी म्हणू लागले मला शिवाजी भाऊ, भाऊला न्यायला भेटायला येता का काय करता?
कधी आलो तो?
मी जर म्हणलं आता भाऊ गावाकडे गेले,
हं, हं.
आता यायचं होतं भेटायला म्हणे, तर तानाज भाऊ सचिन भाऊ आहेत ना, ये म्हणे भेटू आपण. म्हणलं एका दिवशी आता रिकाम पण पाहून म्हणलं शेटकून 2-3 महिन्याची एक सुट्टी घेऊन पुन्हा येतो म्हणलं भाऊला भेटायला.
बर बर. काम करताय तुम्ही, ग्रुपचं काम करायला तुम्ही आता वॉचमॅनचं काम करायला का?
हा हा चांगलं काम करतो असं गोर मदत पा भाऊ, आता म्हणजे असं योग्य काम आपलं दोन्ही कोण बी ऐकायचं आणि मग सॉल्व करायचं.
बर बर बर.
ते रोज तुमचेच हेडेव ऐकत आहे ना.
हो का?
हा रोजची रोज तुमचे हेडेव ऐकत मी.
बर बर बर.
आता चॅनल मी आता आज उद्या तर उद्या खोलणार आहे बघा चॅनल आपलं एक टायगर ग्रुपमधून.
बर बर.
आज चॅनल खोललं नाही ना.
हं, हं.
आता नवीन मोबाईल घेतला येऊन, पहिला मोबाईल हरवला होता.
बर बर बर.
हा ते कॅबिनमध्ये ठेवलेला होता वॉचमॅन होत्या तिथंच, मी गेलतो जेवायला तर चोरी झाला मोबाईल.
हो. कॅमेरा नाही का, CCTV camera?
कॅमेरे नव्हते ना, नाही तर तिथं कॅमेरा नेमकीच चालू झालंय ती कंपनी.
हं, हं.
हा तर ते मग ते कॅमेरे नव्हते तिथं,
हं, हं.
त्याच्यामुळं ती चोरी गेला. आपल्याला कोणतं व्यसन नाही भाऊ, काय नाही, दारू नाही, तंबाखू नाही, पुडी नाही, साधा ते आपण पेत नाही भाऊ आपण.
बर.
एवढं आपलं हे आपण काहीच व्यसन नाही आपल्याला, माळकरी येत ना आपण.
बर बर बर. पुण्यामध्ये कुठे काम करता?
इथं हे याला हडपसरला.
हडपसरला का?
हा
बर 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 बर.
हा
हं, हं.
कधी तर आले पुण्याला तर भेटतो ना मग भाऊ आपलं तिथं या मग आपल्या साईटवर.
भेटू ना, भेटू. 1001% भेटू, तुमच्या साईडवरून भेटू.
मग लई इच्छा आहे भाऊ तुम्हाला भेटायची बरं का.
भेटू भेटू भेटू, नक्कीच भेटू.
हे आपल्या बहिणीला तुम्ही पाठवले तेव्हापासून लई इच्छा चालली भेटायची मला.
बर बर बर.
हा, शिवाजी भाऊला बी विचारून काम कसं करतो आपण, द्यायला मी विसरत नाही. रोजची रोज आपला कामावून गेलं की मी शिवाजी भाऊला त्याला फोन लावित असतोय.
बर बर बर.
त्यानं फोन एक लावला की एका रिंगमध्येच उचली तर फोन ते उचली ते.
हम्म, हम्म.
आपल्याला सक्का भाऊ फोन लावित नाही तेवढं आपल्याला ते फोन लावतात.
छान छान.
आपल्याला विसरत नाही. तुम्ही आपल्याला एवढ्या मोठ्या माणसात सन्मान दिला भाऊ, तुमचं तुम्हाला कधीच विसरणार नाही भाऊ.
हो ना हो ना. कुठे घरबार फॅमिली बायको वगैरे कडे पुण्यात असते का तिकडे गावाकडं?
नाही, संगत सोबतच असतो तर.
बरं, बायको पण कामाला?
हा हा.
बर बर बर.
दोन्ही बी आम्ही संगत होतो दोघंही.
बर बर.
आपलं चांगलं संगत राहतो आम्ही, सोडून राहत नाही तर एकूण एकाला.
बर बर बर.
तुमच्या
चालेल दादा, काम करा तुम्ही. तुम्हाला पण कुठे काय अडचण आली तर सांगा, मदत करू. करा तुम्ही.
हा चालतंय.
हं? ठीक आहे. ओके.
तुमचा आशीर्वाद राहू दे फक्त, तुमचा लहान भाऊ म्हणून राहू दे भाऊ ओळख.
हो हो. हो, हाय हाय, चालेल चालेल, करा करा. हां.
हा, ती सेव्ह करून घ्या भाऊ माझा नंबर.
हो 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 हो.
माझं नाव समाधान होईल.
चालेल चालेल.
समाधान.